भोसे येथील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीस जेरबंद करून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा मिरज यांनी घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने बैठक आयोजित करून पोलीस निरीक्षक अजित सिद्ध त्यांना चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक करून चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते.
भोसे येथील एका घरामध्ये घरात कोणी नसल्याचं पाहून उघड्या घरामध्ये प्रवेश करून तिजोरीतील सोन्याचे घंटण व सोन्याची चेन चोरून नेली होती. याचा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाला होता. त्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध सुरू असताना फिर्यादी यांनी त्यांचे दीर यांच्यावरती चोरी केल्याचा संशय व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने निलेश आनंदा बंडगर वय वर्ष तेहतीस राहणार भोसे यांचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.